आपण पाहत आहात ईडी टीव्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गुंतवणुकीवर जास्तीच्या व्याजदराचे आमिष दाखवून हजारो गुंतवणूकदारांची कोट्यवधींची फसवणूक करणाऱ्या Dnyaradha multi state credit cooperative सोसायटीचे अध्यक्ष सुरेश कुटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पोलीस कोठडीत पुन्हा एकदा वाढ झाली आहे. जालना येथील आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी दिनांक अठ्ठावीस रोजी अंबड पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्याच्या संदर्भात त्यांना आणले होते आणि न्यायालयाने एक फेब्रुवारीपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली होती. दरम्यानच्या काळात आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी तपास करत असताना सोलापूर आणि मुंबई येथील चार ठिकाणी असलेल्या मालमत्ता निष्पन्न केल्या आहेत आणि त्या गोठवण्याचीही प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा एक तारखेला अंबड पोलीस ठाण्यात या चौघांनाही हजर केल्यानंतर त्यांना आता पाच फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान आत्ता निष्पन्न झालेल्या मालमत्तांमध्ये दोन हजार चौदा ते वीस दरम्यान सोलापूर आणि नवी मुंबई येथे सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर यांच्या नावावर असलेल्या मालमत्ता निष्पन्न झाल्या आहेत. दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस. निष्पन्न झालेल्या मालमत्तेची शासकीय किंमत ही सुमारे चौदा कोटी एकोणपन्नास लाख रुपये होत आहे. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com.